तुमची होणार आहे विद्यार्थ्यांनो. तर आत्तापर्यंत आपण स्कॉलरशिपच्या तयारीसाठी भरपूर व्हिडिओ पाहिलेले आहेत. आधीचे देखील मी व्हिडिओ बनवले होते, ते देखील तुम्ही पाहायचे आहेत. मग पहा, आता आपण काय करणार लास्ट मोमेंटला, म्हणजे आता उद्या परीक्षा आपली होणार आहे, मग आपण आता काय करणार आहे, थोडक्यात आपण रिव्हिजन करणार आहोत आणि काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे तुम्ही आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, मराठीचं पेपरची तयारीमध्ये आपण काय करायचं सर्वात महत्त्वाचं, वर्णमाला हे आपल्याला व्यवस्थित माहीत असायला हवं. वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? बावन्न. त्यामध्ये चौदा स्वर येतात. हे स्वर आहेत अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा. हे स्वरादी देखील आहेत, यांनाच आपण स्वरादी म्हणतो. आणि ॲ आणि अ हे इंग्रजी भाषेतून आलेले स्वर आहेत. त्यानंतर ऋ आणि ऋ हे दोन, हे एकूण अशा प्रकारे चौदा स्वर आहेत. व्यंजने एकूण छत्तीस आहेत. कचट तप या वर्गानुसार आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर यर लव श हा क्रम आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे, कारण आपल्याला मराठीमध्ये प्रश्न असतो, वर्णानुक्रमे आपल्याला शब्द हे लावायचे असतात. म्हणून षटकोनाचा म्हणून श शामृगाचा आधी हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि श षटकोन स ह ळ क्ष ज्ञ आणि क्ष आणि ज्ञ काय आहेत, हे संयुक्त व्यंजने आहेत. मग अशा प्रकारे एकूण बावन्न वर्णांचा यामध्ये समावेश होतो. अक्षर कशाला म्हणतो आपण? ज्या वेळेस व्यंजनामध्ये स्वर मिसळतो त्यावेळेस त्याला अक्षर असे म्हणतो, कारण व्यंजनाचा नेहमी पाय मोडून दाखवला जातो. ज्यावेळेस त्यामध्ये स्वर मिसळतो त्यावेळेस त्याला अक्षरत्व प्राप्त होतं. जोडाक्षरे तर पहा, ज्यावेळेस दोन स्वर आणि व्यंजन, तर पहा इथे हे थोडंसं मिस्टेक झालेलं आहे. तर पहा, ज्यावेळेस दोन व्यंजन आणि स्वर मिसळतं त्यावेळेस इथे जोडाक्षर तयार होतं विद्यार्थ्यांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. कारण इथे पहा उदाहरणे देखील मी ते लिहिलेत. क अधिक श अधिक अ बरोबर क्ष, म्हणजे क्ष देखील काय आहे, क्ष हा व्यंजन संयुक्त व्यंजन आहे, त्याचप्रमाणे ते जोडाक्षर देखील आहे. द अधिक न अधिक य अधिक अ बरोबर ज्ञ होतं. ब अधिक द अधिक अ द म्हणजे हे देखील जोडाक्षर आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस व्यंजनामध्ये र हा व्यंजन मिसळतो त्यावेळेस आपण पोटात रेष देतो. र मिसळण्याच्या ह्या तीन पद्धती आहेत. क अधिक र हे पोटात रेष, रचा उच्चार नंतर आला तर आपण पोटात रेष देतो, रचा उच्चार आधी आला तर आपण रफार देतो. आणि ज्या वर्णांना आपण रफार देऊ शकत नाही त्यावेळेस त्यांना काय केलं जातं, तर अशा प्रकारे हे ड्र आणि ट, ट आणि ड ला अशा प्रकारे हे काढलं जातं. त्याचप्रमाणे ज्यावेळेस त्याच व्यंजनामध्ये तोच व्यंजन मिसळतो त्यावेळेस हे काय तयार होतं, द्वित. अशा हे दोन प्रकारे आपण याला लिहू शकतो. त्याचप्रमाणे पहा विद्यार्थ्यांनो, श्र हा देखील जो काही वर्ण आहे हा कशाने बनलेला आहे, श अधिक र अधिक अ या दोन व्यंजन आणि स्वराने बनलेला आहे, म्हणून हा देखील काय असणार आहे, जोडाक्षर असणार आहे. परंतु पहा, क मध्ये ज्यावेळेस आपण ऋ हा स्वर मिसळतो त्यावेळेस क्रू हे अक्षर तयार होते, म्हणून याला आपण जोडाक्षर म्हणायचं नाहीये. अशा प्रकारे जर तुम्हाला अक्षर दिसलं तर याला जोडाक्षरमध्ये काउंट करायचं नाही विद्यार्थ्यांनो, हे तुम्ही महत्त्वाचं पॉईंट लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, मराठीमध्ये बाकीचे विषय आहेत जसे की उतारा येतो, कविता, संवाद, बातम्या, जाहिरात, हे सर्व आपण मंथनच्या वेळेस देखील पाहिलं होतं. तोच सिलेबस आहे तुम्हाला देखील. त्याप्रमाणे वाक त्यानंतर व्याकरण आहे, व्याकरणाचं आपल्याला व्यवस्थित वाचन करायचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त जो काही मराठीचा पार्ट आहे आपल्याला वाचनानं आत्मसात करायचं आहे आणि वाचन केल्यानंच आपल्याला याचं चांगली तयारी होणार आहे. आणि भाषाविषयक सामान्य ज्ञान हे देखील अगदी इम्पॉर्टंट टॉपिक आहे, हे तुम्ही विसरायचं नाही आहे, व्यवस्थित आपल्याला वाचन करायचं आहे. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत गणिताचा पार्ट. तर पहा, गणिताचं अगदी महत्त्वाचं आहे, कारण बरेच विद्यार्थी काय होतात, बरेच पेपर वनमध्ये दोन विषय आहेत, मराठी आणि गणित, आणि पेपर टूमध्ये दोन विषय, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. पेपर वनमध्ये मार्क कमी पडतात कारण गणित विषय असतो, गणित लेंदी असतो आणि भरपूर प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात, म्हणून गणिताची आपल्याला चांगली तयारी करायची आहे. तर पहा, गणितामध्ये पहिला टॉपिक आहे, इयत्ता पाचवीचा हा सिलेबस आहे विद्यार्थ्यांनो, रोमन अंक. रोमन अंकामध्ये सात सिम्बॉल्स आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, I V X L C D M. ते क्रमाने त्यांची व्हॅल्यूज आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आयची व्हॅल्यू एक, व्हीची पाच, एक्स दहा, एल पन्नास, सी शंभर, डी पाचशे, एम एक हजार. तर जर असं आपण क्रमाने लक्षात ठेवलं तर आपल्याकडून चुका हे होणार नाहीत. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणजे इंग्रजी अक्षरे, सॉरी इंग्रजी अंक, देवनागरी म्हणजे मराठी अंक. समसंख्या कशाला म्हणतो आपण? ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक येतात त्यांना आपण समसंख्या असे म्हणतो. आणि ज्या संख्यांच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक येतात त्यांना आपण काय म्हणतो, तर विषम संख्या असे म्हणतो. त्यानंतर पहा, आता महत्त्वाच्या संख्यावर आधारित काही प्रश्न असतात. तर पहा, एक ते शंभरमध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो? अकरा वेळा. एक हा अंक एकवीस वेळा येतो, तर दोन ते नऊ हे अंक वीस वेळा येतात. हे आपल्याला व्यवस्थित आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे चार्ट आपल्याला व्यवस्थित क्लिअर करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर दहा ते नव्याण्णवमध्ये किती वेळा येतात असे देखील प्रश्न असतात. दहा ते नव्याण्णव किंवा दोन अंकी संख्यामध्ये असं विचारलं जातं. दहा ते नव्याण्णवमध्ये शून्य किती वेळा येणार आहे? नऊ वेळा, कारण शंभरमध्ये दोन शून्य हे कमी होणार आहेत. अकरामधून दोन गेले नऊ, आणि एक हा अंक पुन्हा दोन कमी होणार आहे, एक आणि शंभरमधला एक, अशा प्रकारे ते देखील एकोणीस वेळा एकोणीस वेळा येणार आहे. आणि दोन ते नऊ संख्या देखील एक एक न कमी झाल्यामुळे एकोणीस वेळा ते येणार आहेत. त्यानंतर मूळ संख्या कोणत्या? एक ते शंभरमध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या येतात, एक ते पन्नासमध्ये पंधरा मूळ संख्या येतात, तर एकावन्न ते शंभरमध्ये दहा मूळ संख्या येतात. आणि संयुक्त संख्या किती येतात एक ते शंभरमध्ये? एक ते शंभरमध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत आणि राहिलेले संयुक्त आहेत, पण त्यातील एक जो आहे तो अंक तो मूळही नाही आणि संयुक्तही नाही, म्हणून संयुक्त संख्या किती असणार आहेत एक ते शंभरमध्ये? चौऱ्याहत्तर. हे विसरायचं नाही आपल्याला, कारण हा प्रश्न येऊ शकतो विद्यार्थ्यांनो. आणि एक ही संख्या काय आहे? मूळ पण नाही आहे आणि संयुक्त पण नाही आहे. त्यानंतर जोडमूळ संख्या कोणाला म्हणतो आपण? ज्या ज्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये फक्त एक आणि एकच अंक येतो त्या दोन मूळ संख्यांच्या जोडीला आपण जोडमूळ असे म्हणतो. मग अशा प्रकारे एक ते शंभरमध्ये आठ जोड्या आहेत जोडमूळ संख्येचे, तर हे जोड्या मी इथे लिहिलेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सहमूळ संख्या कोणाला म्हणतो आपण? ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक एक असतो त्यांना आपण सहमूळ असे म्हणतो.
त्यानंतर पहा विद्यार्थ्यांनो, त्रिकोणी संख्या हे देखील अगदी इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्रिकोणी संख्या कोणाला म्हणतात? पहा, एक तीन सहा अशा प्रकारे हे त्रिकोण, ज्यांचा आपण त्रिकोण बनवू शकतो त्याला आपण त्रिकोणी संख्या. मग पहा, ही संख्या कसं काढलं जातं? लगतच्या संख्यांचा गुणाकार भागिले दोन केलं ना आपल्याला त्रिकोणी संख्या मिळते. हे त्याचं सूत्र आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढला जातो? आपल्याला विचारलं प्रश्न की बाबा पंधराच्या नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती किंवा दहाच्या नंतर येणारी, तर कसं काढायचं? आधी आपल्याला पाया काढावा लागतो. तर पहा, इथे मी ते उदाहरण दिले, दहा ही संख्या आहे, मग याचा पाया कसं काढायचं? तर दहाचा आपल्याला असे विभाजक शोधायचे, दहा गुणिले दोन करायचे. आधी आपल्याला काय करायचं आहे, दहाचा दुप्पट करायचं, म्हणजे दहा दोन्ही वीस करायचे. मग ही जी संख्या आली वीस, मग वीसचे आपल्याला असे लगतचे दोन विभाजक शोधायचे आहेत की ज्यांचा गुणाकार किती येणार आहे, वीस. मग असे लगतचे दोन संख्या आहेत चार आणि पाच, चार पंचे वीस आलेलं आहे. मग यातील जी लहान संख्या असते चार, ती असणार आहे या दहाचा पाया. मग यातील लहान संख्या चार काय असणार आहे, दहाचा पाया आहे. मग इथे पहा, एक दोन तीन चार अशा प्रकारे ही दहा त्रिकोणी संख्या तयार झालेली आहे. मग दहा नंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कशा प्रकारे काढणार आहे आपण? तर पहा, आपल्याला काय करायचं, आपल्याला पाचवी सांगितलेली आहे. मग पहा, दहा नंतर आता ही याचा पाया किती आहे, चार. त्यानंतर की पाया काय येणार आहे, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. मग हे काय असणार आहे, पाचवी त्रिकोणी संख्या. मग पहा, इथे आपल्याला पाचवी घ्यायचं, मग याचा पाया काय असणार आहे, नऊ. नऊच्या पुढची संख्येने त्याला गुणायचं आहे, नऊ गुणिले दहा करायचं आहे आणि छेद दोन करायचं आहे. मग बे पाचे दहा आणि नऊ पाचा पंचेचाळीस. तर अशा प्रकारे आपण त्या पुढील संख्या हे काढू शकतो. त्यानंतर पहा, चौरस संख्या. चौरस संख्या कोणाला म्हणतात? पूर्ण वर्ग संख्या. जे काही पूर्ण वर्ग संख्या असतात त्यांना चौरस संख्या असं म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो. म्हणजे यामध्ये गोंधळून जायचं नाही आपल्याला. मग पहा, एकचा वर्ग एक आहे, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ. तर हे वर्गसंख्या आपल्याला चांगल्या प्रकारे वीसपर्यंत पाठ करायचे. तिथे वीसपर्यंत मी वर्गसंख्या लिहिलेत. त्यानंतर पहा, घनसंख्या. घनसंख्या म्हणजे कोणती संख्या? ज्यावेळेस आपण त्याच संख्येला तीन वेळात गुणतो त्यावेळेस आपल्याला घनसंख्या ही मिळते. मग पहा, एक गुणिले एक गुणिले एक, एकचा घन एकच असतो, एकचा वर्ग एकच असतो, कारण एक या संख्येला तुम्ही किती वेळा जरी गुणलात तरी उत्तर हे एकच येतं. मग दोनचा घन आठ आहे, तीनचा सत्तावीस. अशा प्रकारे आपल्या संख्यांचे घन देखील हे पाठ करायचे आहेत, आणि कारण याचा उपयोग तुम्हाला बुद्धिमत्तेच्या प्रश्नामध्ये होणार आहे. त्यानंतर पुढील टॉपिक पाहूयात आता. क्लिअर दिसत आहे का विद्यार्थ्यांनो? तुम्ही मला एकदा कमेंट करून सांगायचं आहे.